आणि यानंतर बातमी आहे एका अनोख्या पर्वणीची. आज सुपरमून तुम्हा आम्हाला सगळ्यांना अनुभवता येणार आहे आणि आकाशात तो सुपरमून दिसायलाही लागलेला आहे. चंद्र हा पृथ्वीच्या अत्यंत समीप आलेला आहे आणि त्यामुळे आकारानं अतिशय मोठा असा चंद्र आणि त्याचा प्रकाश आपल्याला अनुभवता येणार आहे. नेहमीपेक्षा तो चौदा टक्के मोठा आहे, नेहमीपेक्षा जास्त चमकदार आहे आणि नेहमीपेक्षा तीस टक्के प्रखर आहे असं आजच्या चंद्राचं दर्शन असणार आहे. हे त्याचं वैशिष्ट्य असणार आहे. आपल्यासोबत खगोलशास्त्रज्ञ अरविंद परांजपे सध्या आहेत. परांजपे सर, सुपरमून खरं तर अनेक रोमॅन्टिक गोष्टीशी आपल्याला चंद्र जोडलेला माहिती आहे. सुपरमून काय आहे, सुपरमूनचं दर्शन कसं होत आहे?
आता बघा अगदी चंद्र लाल दिसतोय, कारण Mumbai चा जो फॉग आहे आणि धूळ आहे त्याच्यातनं चंद्राचा प्रकाश गेल्यामुळे बऱ्यापैकी तो फक्त लालच दिसतोय आता.
हम्म.
पण ठीक आहे, नेहमीसारखा छान चंद्र दिसतोय आता. आणि सुपरमूनच्या बद्दल आपण बोलत आलेलो आहोत आज दिवसभर.
हो.
तर असं आहे की पृथ्वीची आणि चंद्राची चंद्राची कक्षा जी आहे ती लंबवर्तुळाकार असल्यामुळे चंद्र जवळ आणि दूर जातो.
हम्म.
तर आता तुम्ही बघाल, जे लोक आता बघत आहेत चंद्राकडे त्यांनाही लक्षात येईल की फार वेगळा असं चंद्र आपल्याला दिसत नाहीये.
हां.
हॅलो, हा वेगळा असा चंद्र असा आपल्याला दिसत नाहीये, पण नक्कीच तो एक सुंदर असं दृश्य आहे आता इथनं बघताना.
हो हो बोला. हम्म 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 हम्म.
हॅलो,
हो हो.
तर हेच आता पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा जवळजवळ एवढाच मोठा चंद्र आपल्याला दिसणार आहे.
हां.
तर तेव्हा आपण का आशा करूया की Mumbai मध्ये एवढं धुळी धुळीचं वातावरण नसेल आणि तेव्हा आपल्याला चंद्र जो आहे तो छान स्पष्ट दिसेल.
बरोबर. हो हो.
आणि इतर ठिकाणावरनं आपले जे श्रोते बघतायत तर त्यांना सुद्धा मला वाटतं काय इतर ठिकाणावरनं कदाचित हा आणखीन चांगला दिसत असेल त्यांना.
हम्म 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 हम्म. हो हो. आपल्याकडे अनेक श्रद्धा, समजुती, गैरसमजुती या जोडल्या गेलेल्या असतात अवकाशातल्या घटनांवरती. तर ह्याचं काय वैशिष्ट्य सांगाल किंवा ह्याचा काय परिणाम होतो एकंदरीत अवकाशादृष्टी, खगोलशास्त्रीय दृष्ट्या आपण विचार केला तर?
हा नाही काय काय खगोलशास्त्र दृष्टीने विचार केला तर काहीही परिणाम नाहीये. परिणाम जर आहे तर फक्त एवढाच आहे की अत्यंत सुंदर दृश्य बघायला मिळतंय. त्याच्या पलीकडे मला नाही वाटत काही परिणाम आहे सुद्धा ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
आता फारच हे जे दृश्य आहे ते खूप सुंदर एन्जॉयबल दृश्य आहे, तेवढाच परिणाम आहे असं मी म्हणू शकतो.
हां हां. नक्कीच नक्कीच. आणि म्हणजे सर्वसाधारणपणे पौर्णिमेचा चंद्र आणि हा सुपरमून ह्याच्यातला फरक काय आहे?
काय नाही, फरक असा आहे की जे मग चंद्र जवळ येतो, एक मिनिट, चंद्र जवळ येतो त्या आणि त्याच वेळेस ही पौर्णिमा आलेली आहे, तर असा हा संगम आलेला असल्यामुळे याला सुपरमून म्हणतात.
हो.
पण आता दरच महिन्याला चंद्र साधारण जवळ येतो, दूर जातो पक्षाच्यामुळे.
हम्म हम्म. हो हो. अरविंद सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर सुपरमून तुम्हा आम्हाला सर्वांना अनुभवता येतो आहे आणि आज रात्रभर हा चंद्र तुम्ही अवकाशात पाहू शकाल की ज्याचा प्रकाश, ज्याचा उजेड हा खूप जास्त असणार आहे नेहमी दिसणाऱ्या चंद्रापेक्षा.